कोलकाता येथील सरकारी रुग्णालयात निवासी डॉक्टरची बलात्कार करून हत्या केल्याची धक्कादायक घटना दिनांक बारा ऑगस्ट रोजी घडली. या घटनेमुळे संपूर्ण देश हादरला आहे. या घटनेच्या निषेधार्थ राज्यातील सर्व वैद्यकीय महाविद्यालयातील निवासी डॉक्टरांनी दिनांक तेरा ऑगस्टपासून कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे. मुंबईतील जे जे रुग्णालय, के एम रुग्णालय, टाटा रुग्णालय इत्यादी ठिकाणी निवासी डॉक्टरांनी कामबंद आंदोलन पुकारत कोलकाता येथील निवासी डॉक्टर असलेल्या पीडितेला श्रद्धांजली वाहिली. यावेळी टाटा रुग्णालयातील senior doctor J P Agarwal म्हणाले की,
We have here gathered at Tata Memorial Hospital uh, to mark our respect for our colleague who passed away with a heinous crime at R G Kar Medical College, Kolkata. So we have conducted a silent prayer and we pray her soul rest in peace.
तसेच अन्य डॉक्टरांनीही पीडितेला श्रद्धांजली वाहताना भावना व्यक्त केल्या. ते म्हणाले,
टाटा मेमोरियल सेंटर आणि टाटा मेमोरियल हॉस्पिटल या आज अ, इथे अ, जे कोलकाता वे- वेस्ट बेंगालमध्ये जे आज एखादा आमच्या डॉक्टर तरुणीबरोबर जे एक अ, घृणास्पद जे एक, अ, बलात्कार प्रकरण झालेलं आहे आणि त्यानंतर तिचा नि- निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. हे आणि यात यासाठी आम्ही अ, टाटा हॉस्पिटलतर्फे आज एक सायलेंट प्रेयर किंवा एक अ, श्रद्धांजली म्हणून आम्ही इथे ज- जमलेलो आहोत. तर त्या आमच्या अ, ब- भगिनीला आणि आमच्या त्या म- मैत्रिणीला एक ते अ, भावपूर्ण श्रद्धांजली टाटा हॉस्पिटल मार्फत.
त्याचबरोबर राज्यातील अन्य रुग्णालयातील निवासी डॉक्टरांनी केंद्रीय तपास यंत्रणेमार्फत कोलकाता येथील निवासी डॉक्टरच्या मृत्यू प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली. तसेच तज्ज्ञांची समिती स्थापन करून केंद्रीय आरोग्य सेवा संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करणे, वसतिगृहाची व्यवस्था करून सेवेत असणाऱ्या डॉक्टरांसाठी चांगल्या अद्ययावत खोलीची व्यवस्था कराव्यात, रुग्णालय परिसरात अत्याधुनिक सीसीटीव्ही कॅमेरे जोडावे, पुरेशा सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करावी अशा अन्य मागण्याही निवासी डॉक्टरांकडून करण्यात आल्या आहेत.